राजकारणामध्ये आरोप होणं हे काही नवीन नाही. कधी भ्रष्टाचाराच्या संशयामुळे तर कधी गुन्हेगारी प्रकरणातून नेत्यांवर खटले भरले गेले. आणि महाराष्ट्रात तर असे काही नेते होते की ज्यांना खटले भरल्यानंतर जेलची हवा देखील खावी लागली होती. मग हे कोणते नेते होते, त्यांच्यावर असे कोणते प्रकरण घडले, कोणते नेते आहेत की ज्यांना महाराष्ट्रामध्ये जेलवारी भोगावी लागली होती, त्यांच्यावर कोणते आरोप होते, त्यांचं कोणतं प्रकरण होतं, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यातील पहिले नेते आहेत मंत्री छगन भुजबळ. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री पद भूषवलेला या नेत्याच्या आयुष्याला असं वळण मिळालं की थेट सत्तेच्या खुर्चीहून त्यांना सलाखांच्या पाठीमागं जावं लागलं होतं, कारण त्यांच्यावर आरोप लागले होते महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरण आणि मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण. या प्रकरणामध्ये ईडीनं मंत्री छगन भुजबळ यांची अकरा तास चौकशी केल्यानंतर चौदा मार्च दोन हजार सोळाला छगन भुजबळ यांना ईडीनं आपल्या ताब्यात घेतलं आणि त्यानंतर मुंबईच्या ऑर्थर रोड या जेलमध्ये त्यांना ठेवण्यात आलं. दरम्यान छगन भुजबळ यांनी आपल्या जामिनासाठी वारंवार अर्ज केला, परंतु कोर्टाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला. शेवटी चार मे दोन हजार अठरा रोजी मुंबई हायकोर्टानं त्यांचा जामीन मंजूर केला, परंतु तब्बल दोन वर्ष छगन भुजबळ यांना जेलमध्ये काढावी लागली होती. आता पुढचे नेते आहेत शिवसेना खासदार संजय राऊत. एक ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये ईडीने संजय राऊत यांना अटक केली होती. त्यांच्यावर मुंबईतील पत्राचार प्रकरणातील पुनर्विकास प्रकल्पामध्ये मनी लॉन्ड्रिंग आणि आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी ईडीने त्यांची तेरा तास चौकशी केल्यानंतर त्यांना अटक केली आणि त्यांना देखील मुंबईच्या ऑर्थर रोड या जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. पुढे नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये विशेष न्यायालयानं संजय राऊत यांची अटक अवैध आहे अशी सांगून त्यांना जामीन दिला. खासदार संजय राऊत यांना एकशे दोन दिवस म्हणजे तब्बल तीन महिने कारावास भोगावा लागला होता. यानंतरचे पुढचे नेते आहेत सुनील केदार. सुनील केदार यांनी नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये आर्थिक अपहार प्रकरणी नागपूर उच्च न्यायालयानं त्यांना दोषी ठरवून दंड ठोठावून पाच वर्षाची कारावासाची शिक्षा ठोठावली. यानंतर सुनील केदार यांची आमदारकी देखील गेली, त्यांना अपात्र ठरवण्यात आलं. पुढं त्यांनी कोर्टाच्या या निर्णयाविरुद्ध केदार यांनी नागपूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली आणि तिथे या शिक्षेला स्थगिती मागितली, पण तिथे देखील त्यांची याचिका फेटाळण्यात आली. त्यानंतर सुनील केदार यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. यानंतर सुनील केदार यांना डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये अटक करण्यात आली, तर पुढे दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये त्यांना जामीन मंजूर झाला आणि ते जेलच्या बाहेर आले. यानंतरचे पुढचे नेते आहेत राष्ट्रवादीचे अनिल देशमुख. अनिल देशमुख गृहमंत्री असताना आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांना परमवीर सिंग यांनी लिहिलेल्या एका पत्रामध्ये गृहमंत्री असणारे अनिल देशमुख यांनी तत्कालीन मुंबई शहरातून सचिन वाझे याच्या सोबत मिळून शंभर कोटी रेस्टॉरंट आणि बारमधून वसूल करण्याचे सांगितले असल्याचा आरोप त्यांनी या पत्रात केला. या पत्रावरून गृहमंत्री असणारे अनिल देशमुख यांच्यावर सीबीआयने गुन्हा दाखल केला.
यानंतर त्यांची अटकही झाली. यामुळं गृहमंत्री असणारे अनिल देशमुख यांना आपल्या पदाचा राजीनामा देण्यात आला. त्यानंतर त्यांना मुंबईच्या आर्थर रोड या जेलमध्ये ठेवण्यात आलं. तेरा महिने अनिल देशमुख हे जेलमध्ये राहिले आणि त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये मात्र त्यांना जामीन मंजूर करण्यात आला आणि त्यानंतर ते जेलच्या बाहेर आले. आता यानंतरचे पुढचे नेते आहेत गंगाखेडचे रासपचे आमदार असणारे रत्नाकर गुट्टे. आमदार रत्नाकर गुट्टे यांच्यावर शेतकऱ्यांच्या नावाने परस्पर कोट्यावधी रुपयांचे कर्ज घेतल्याचा मोठा आरोप झाला. प्रकरणामध्ये रत्नाकर गुट्टे यांना अटक झाली आणि तेव्हा जेलमधूनच रत्नाकर गुट्टे यांनी निवडणूक लढवली आणि ते निवडूनही आले होते. त्यानंतर तब्बल तीनशे शेहेचाळीस दिवस ते जेलमध्ये राहिले आणि त्यानंतर त्यांना जामीन मिळाली होती. यानंतरचं पुढचं नाव आहे राष्ट्रवादीचे माजी मंत्री नवाब मलिक यांचं. नवाब मलिक यांच्यावर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम आणि त्याच्या सहकाऱ्यांशी संबंधित असलेल्या प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरण आणि त्यासोबत सामील असल्याचे आरोप त्यांच्यावर झाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दाऊद इब्राहिम याची बहीण असणारे याच्याशी जमीन व्यवहारामध्ये त्यांचे नातेवाईक सामील असल्याचा देखील त्यांच्यावर आरोप झाला आणि या प्रकरणाहून संशय होऊन ईडीनं नवाब मलिक यांना आपल्या ताब्यात घेतलं. तेव्हा नवाब मलिक हे महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री होते. तब्बल अठरा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर नवाब मलिक यांना वैद्यकीय कारणं देऊन न्यायालयानं जामीन मंजूर केला. यानंतरचे पुढचे नेते आहेत पद्मसिंह पाटील. सात टर्म आमदार, एकदा खासदार तर अनेकदा मंत्री असलेले पद्मसिंह पाटील यांनी राज्यातील महत्त्वाची पदं देखील भूषवली होती. पद्मसिंह पाटील एक राजकारणातलं महत्त्वाचं नाव होतं. पद्मसिंह पाटील यांच्यावर दोन हजार सहा मध्ये त्यांचा चुलत भाऊ पवनराजे निंबाळकर आणि त्यांचा ड्रायव्हर यांचा हत्येचा कट रचल्याचा आरोप ठेवण्यात आला आणि त्यानंतर पुढे दोन हजार नऊ मध्ये सीबीआयनं या प्रकरणामध्ये त्यांना अटक केली. त्यानंतर बराच काळ त्यांना जेलमध्ये देखील राहावं लागलं होतं आणि पुढे ते जामिनावर बाहेर आले. आता यानंतरचं पुढचं नाव आहे ते म्हणजे अरुण गवळी म्हणजेच डॅडी. एकेकाळी शिवसेनेसोबत असलेल्या अरुण गवळी यांनी स्वतःचाच अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष स्थापन केला आणि ते आमदारही झाले. दोन हजार सात मध्ये शिवसेनेच्या नगरसेवकांच्या हत्या प्रकरणामध्ये दोन हजार बाराला त्यांना कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर सतरा वर्ष जेलमध्ये राहिल्यानंतर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयानं जामिनावर अरुण गवळी यांची सुटका केली. यानंतरचे पुढचे नेते आहेत सुरेश जैन. सुरेश जैन हे जळगाव या विधानसभा मतदारसंघाचे सात टर्म आमदार होते. एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी धुळे सत्र न्यायालयानं जळगाव घरकुल घरनिर्माण प्रकरणामध्ये त्यांना दोषी ठरून सात वर्षाची शिक्षा आणि शंभर कोटींचा दंड ठोठावला होता. त्यानंतर सुरेश जैन यांना दोन हजार एकोणीस मध्ये उच्च न्यायालयाने मात्र त्यांच्या वैद्यकीय कारणानं त्यांना जामीन मंजूर, परंतु दोन हजार बारा ते दोन हजार सोळा या काळामध्ये ते चार वर्ष कोठडीत होते. तर सुरेश जैन यांनी या प्रकरणाविरोधात सात वर्षाची शिक्षा आणि शंभर कोटीच्या दंडाविरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका देखील दाखल केली आहे. अजूनही त्यांचं हे प्रकरण प्रलंबित आहे. यानंतरचे पुढचे नेते आहेत राष्ट्रवादीचे रमेश कदम. रमेश कदम यांच्यावर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर ठोठावण्यात आला होता. बोगस लाभार्थी दाखवून त्यांनी या प्रकरणामध्ये घोटाळा केल्याचे देखील त्यांच्यावर वेगवेगळे आरोप झाले होते. या प्रकरणामध्ये रमेश कदम यांना दोन हजार पंधराला अटक करण्यात आली. राष्ट्रवादी पक्षाने त्यांची हकालपट्टी सुद्धा केली. त्यानंतर तब्बल आठ वर्षांना म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये त्यांना जामीन मंजूर झाला, परंतु त्यांची सुटका लगेच करण्यात आली नाही, कारण की त्यांच्यावर इतरही न्यायालयामध्ये भरपूर खटले सुरू होते. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये मात्र त्यांची जामिनावर सुटका करण्यात आली. तर हे होते असे काही नेते की जे राजकारणाच्या एका उंचीवर होते, परंतु आरोप आणि न्यायालयीन प्रक्रियेनंतर त्यांना जेलची वाट धरावी लागली होती. यातील बहुतेक नेते हे आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक अफवार याच भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलमध्ये होते. परंतु आपण जर बघितलं तर हे नेते जे होते ते काहीच नेते होते, परंतु असे भरपूर नेते महाराष्ट्रामध्ये आहेत की ज्यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.